आपल्याला जमत नाही असं. नमस्कार सर्वांना. या ठिकाणी डॉक्टर पवन सोनवणे हे एक स्फूर्तिगीत, सामाजिक गीत आम्ही रेकॉर्ड करतोय आणि आपण बघू शकताय की मी आता होप स्टुडिओमध्ये आहे. आमचे अरेंजर शुभम रांजणे आणि महाराष्ट्राचं काय नाव आपलं? म्हणजे मी मुद्दाम विचारलं कारण अख्ख्या महाराष्ट्राला असं माहीत नाही हा फोटो की संतोष घाडगे, त्यांची ढोलकी, त्यांची हलकी हलगी. आम्ही आता रिझम बनवतोय आणि आमचे रिदमिस्ट जे आहेत सोनू अजमेरी सर, ज्यांनी अनेक गाण्यांना स्वरबद्ध केलेलं आहे, संगीतबद्ध केलेलं आहे, असे सोनू अजमेरी. आणि आपण लवकरच हे गाणं आपल्याला ऐकायला भेटणार आहे आणि अत्यंत चांगला असा ट्रॅक आम्ही बनवतोय. आणि आपल्यालाही जर काही गाणी बनवायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा, SG म्युझिकशी संपर्क साधा. तुम्हाला नवीन नवीन लोकगीतं असतील, कव्वाली असेल, म्हणजे सगळ्या टाईपच्या देवीची गाणी असतील, गोंधळ असेल, खंडोबाराया महाराजांची गाणी असेल, साई महाराजांची गाणी असेल, सगळी सगळी ऑल प्रकारची गाणी आम्ही लिहून, ट्रॅक बनवून, संगीतबद्ध करून आपणाला तयार करून देतो आहे. आता आपण बघू शकतात इथं आपण काय काढलेलं आहे, ढोलक, गजा ढोल.
गजाढोल, गजाढोल.
आपल्या गाण्यात बघा आता गजा ढोल कसा वाजणार आहे.
शुभम.
संतोष घाडगे की हलगी बी लाया, हलगी गाणं तुम्ही ऐकलं असेल, ढोलकी लाया ढोलकी, ते जे गाणं होतं साजन बेंद्रेंचं, त्या गाण्यामध्ये पण यांचा उल्लेख होता. हजारो गाणी, हजारो गाणी.
भरपूर.
आणि महाराष्ट्राचे ख्यातनाम ज्यांना महागायक म्हणतो मिलिंद शिंदे, आनंद शिंदे, जेव्हा जेव्हा यांचे प्रोग्राम असतात तेव्हा लाईव्ह प्रोग्रामला संतोष भाऊ जबरदस्त वादन काम करत असतात. आता आपण ढोलकी भरल्याच्या नंतर कोणता बग्गा ढोल, गजा ढोल, गजा ढोल.
गजाढोल,
आता बघा कसा भाऊंचा वाजतोय गजा ढोल, रिदम करतात आहे.
हो, ए शुभम, शुभम.
गजा ढोल. डरा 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 डरा. SG म्युझिकला तुम्ही सबस्क्राईब करा. नवनवीन गाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे, ऐकायला भेटणार आहे व्हिडिओ. आता पुढच्या हप्त्यामध्ये आमचा देवीचा देखील येतोय गजाढोल.
वासन भले झालं.
हा ना.
चला घ्या.
गजा ढोल आपल्या सुरामध्ये लयबद्ध करताना संतोष गाडगे.
पूर्ण घ्या.